भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आज दाखवते तुम्हाला शिळ्या पोळीपासून चिवडा. तर जिरं मोहरी तेलामध्ये ॲड केली मिरची, एक मीडियम कांदा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो, थोडीशी हळद, भरपूर ताजा कढीपत्ता, कोथिंबीर. तेलामध्ये चांगलं हे परतून घ्यायचं आणि थोडंसं आता घालू मॅगी मसाला. मॅगी मसाल्यामुळे चिवड्याला खूप टेस्ट छान येते पोळीच्या. आणि हा पोळीचा मिक्सरच्या भांड्यामधून ब पोळी बारीक करून घेतलेले आहे, ते पण आता याच्यामध्ये ॲड करून घेऊ आणि दोन मिनटं परतून घ्यायचं. आणि खूप सुंदर लागतो बरं का चिवडा, मस्त लागतो, नक्की करून बघा आणि तुमच्या पोळ्या वाया जाणार नाहीत. थोडेसे शेंगदाणे तळलेले घालू, ते अगोदरच तळून ठेवले होते शेंगदाणे. थोडं चवीनुसार मीठ, थोडी साखर घालून घेऊ. आणि आता आपला हा चिवडा तयार आहे. गरमागरम डिशमध्ये काढून घेऊ. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद. वरून भरपूर अशी शेव घालायचं आणि आता थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, शेंगदाणे तळलेले. आपला गरमागरम चिवडा तयार आहे पोळीचा, मस्त.